हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो आहे समर्थ कृपा कला मंदिर येथे. तर मित्रांनो लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे ना कोणकोणते गणपती मिळतात सर्व काही दाखवले. आणखी एक त्यांचा कारखाना आहे, तिथे पण मी आलेलो आहे. तर पाठी बघू शकता बघा इथं इथे पण आपल्याला सजवलेले गणपती किंवा बाल गणेश वगैरे असे बघा, सिंहासनावर बसलेले गणपती बघा इथे पाठी पण आहे. नाही बघा, सिंहासनावर बसलेले गणपती, मोरावर बसलेले गणपती, असे वेगवेगळे गणपती मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यांची किंमत वगैरे काय असणार तेही तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला ना चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग मित्रांनो हा चिन्मयी आहे, तर हा आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे कोणकोणते गणपती त्यांच्याकडे मिळणार आहे.
नमस्कार.
तर बाबा कोणकोणते गणपती तुझ्याकडे मिळणार आहे सर?
आपल्याकडे ऑर्डरप्रमाणे आम्ही पूर्ण सजवलेली मूर्ती म्हणजे फुल ड्रेस असतो त्याप्रमाणे ही फुल ड्रेसवाली मूर्ती आहे.
अच्छा,
तर ही महाराजा पोजमध्ये ही वाली ही साईड लोड आहे मोरकोच, ही महाराजा पोजमध्ये आहे.
ओके
ही कोली अवतार आहे, कोली स्वरूपमध्ये आहे. तर राम मंदिर अवतार आहे.
ओके. तर मित्रांनो बघा राम अवतार, राम मंदिर अवतारामध्ये पण आहे.
तशी हा राम मंदिर अवतार म्हणजे ही रे रिसेंट या वर्षीचा नवीन मॉडेल आहे, तो राम मंदिर अवतार रूपमध्ये आहे.
अच्छा, ओके. त्यांची प्राईस काय असणार आहे यांची?
त्याच्यानंतर प्राइस रेंज व्हराईज करतात ते कसं आहे म्हणजे ही जी नॉर्मल मूर्ती आहे म्हणजे हिला फक्त पेंटेड मूर्ती आहे, तर तिची आयडलची कॉस्ट साधारणतः बावीसशे ते अठ्ठावीसशे पर्यंत असणार.
ओके,
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जर शॉल धोतर फेटा वाल्या मूर्ती असणार त्यांची costing around three thousand five hundred to five thousand, it depends again त्याच्यात कस्टमायझेशन कशा प्रकारे असणार त्याप्रमाणे.
हो, ओके,
जसं फुल ड्रेस असणार तर त्याची कॉस्टिंग वगैरे त्याप्रमाणे डिफर करते.
अच्छा, ओके.
ठीक आहे. त्याच्यानंतर इकडे आहे आपल्याकडे बालस्वरूपमध्ये ही बालमूर्ती आहे, डबल लोड बालमूर्ती आहे.
तर मित्र बघा हे बालगणेश पण आहे.
मग नंतर हा विष्णू अवतार आहे, विष्णू अवतार आडवा पोज, ही डबल लोड मूर्ती आहे, डबल लोड असणारा महाराजा पोज.
तर okay ओके ओके
हे मोर कोच नेकेड मूर्ती आहे.
ओके
मग ह्याला हे नेकेड मूर्ती म्हणजेच याला पूर्ण आम्ही कपडे वगैरे वस्त्र वगैरे घालून व्यवस्थित सजवतो.
okay. तर हिची काय प्राईस असणार आहे?
ही मूर्ती आता नॉर्मल अशीच बघायला गेली तर आमचा नॉर्मल मूर्तीचा रेट जसं सांगितल्याप्रमाणे बावीसशे ते अठ्ठावीसशे असणार आणि कस्टमाइज करणार त्याला वस्त्र वगैरे नेसवणार मग त्याचे चार्जेस वाढणार.
ओके ओके. तर आणि हे बघा मित्रांनो पुढे पण आहे. तर ही कोणती?
हा वाला फक्त मैसूर पोज म्हणून मूर्ती आहे.
ओके
इकडे कृष्ण अवतार मध्ये आहे.
ओके, कृष्ण अवतारामध्ये.
हो,
तर मित्र बघा हे कृष्ण अवतारामध्ये आहे. नाग पण आहे बघ.
मागे बासुरी वगैरे.
अच्छा, ही बासुरी आहे ना पाटी?
हो,
ओके. तर मित्र पाटी बासुरी आहे, नाग पण आहे पाटी.
नागफणा आहे.
बघा ही एक सुंदर आहे बघा किती.
ही साईड पोज आहे.
ओके
ही आसन खुर्चीवर बसलेली मूर्ती आहे.
ओके, न्यू मॉडेलमध्ये.
हो, न्यू मॉडेल मध्ये.
ओके, बघ सुंदर जवळून दाखवतो तुम्हाला म्हणजे समजून येईल. बघ किती सुंदर आहे.
खालती हा निकेड लालबाग राजा आहे.
तर मित्रांनो इथे लालबागचा राजा पण आहे.
याला आपण वस्त्र वगैरे घालणार तेव्हा ओरिजिनल लालबागच्या राजासारखं आपण त्याला रूप देणार आहोत.
अच्छा, ओरिजिनल रूप येऊन जाईल.
हो,
ओके. तर मित्रांनो सध्या नेकेट आहे, कपडे वगैरे घालताना सेम लालबागच्या राजासारखी दिसणार आहे पूर्ण मूर्ती. बघा, तर जवळून दाखवतो तुम्हाला ही पण.
त्याचा पूर्ण फेस कट वगैरे प्रॉपर लालबागच्या राजासारखा face cut, body shape असणार आहे आणि त्याला वस्त्र घातल्यावरती आम्ही एकदम लालबागच्या राजासारखा त्याला स्वरूप देऊ.
okay ओके. मित्र बघा आणखी पुढे पण आहे. ही कोणती आहे?
हा मुंबई पॅटर्न म्हणून मूर्ती आहे, याला पण आपण वस्त्रच नेसवणार आहे.
ओके
मुंबई पॅटर्न मूर्त्या ह्या अशा असतात नेकेड, त्यांना आम्ही ओरिजिनल वस्त्र वगैरे नेसवतो, त्यांना शृंगार वगैरे वेगळ्या प्रकारचा करतो, डायमंड नीटनेटके डायमंड वगैरे लावून त्या मूर्तीला एकदम वेगळं आकर्षण देतो.
ओके ओके. तर बघा मित्रांनो श्रीकृष्णाच्या रूपामध्ये पण आहे. बघा हे पण किती सुंदर आहे. हे मोर आहे ना?
हो सर.
हंस आहे का? ओके.
हो
मित्र हंस आहे. त्याच्यामध्ये बासुरी वगैरे पण येणार ना?
हो, बासुरी वगैरे पण आम्ही देतो.
ओके. हिला पण सजवू शकतो ना आपण वस्त्र वगैरे आणखी?
डायमंड वगैरे कस्टमायझेशन हे कस्टमरच्या सांगण्याप्रमाणे आम्ही कस्टमाइज करतो. जसं काही कस्टमर लोकांना डायमंड ज्वेलरी खूप आवडते, तर मग त्याप्रमाणे आम्ही डायमंड ज्वेलरी करून देतो.
ओके
काही लोकांना त्याला शॉल धोतर उप उपरणं किंवा शॉल धोतर आवडतं, तर आम्ही शॉल धोतर वगैरे नेसवतो.
ओके.
अशा प्रकारे हा अटीनुसार आपण काम करतो.
कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार. ओके. तर मित्रांनो तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला इथं धोतर वगैरे किंवा फेटा वगैरे किंवा डायमंड वगैरे लावून पाहिजे, सर्व काय तुम्हाला लावून मिळणार आहे. आणखी पण आहे बघा, या साईडला पण आहे बघा.
हा लालबागचा राजा आहे.
हे बघ,
ही दोन फूट मूर्ती आहे.
ही दोन फुटाची आहे ना?
हो, लालबागचा राजा प्रभाव वगैरे मेटॅलिक मध्ये त्याचा प्रभाव आहे.
मित्रांनो ही दोन फुटाची आहे.
हा त्याच्याच बाजूला हा मोर कोच कृष्ण आहे, हंडीवाला कृष्णा अवतारच आहे, कृष्णा पॅटर्न मध्ये, पण मोर आहे मागे.
आणि बघा आणखी. ओके ओके. हिची साईज काय?
ही सव्वा दोन फुटापर्यंत मूर्ती आहे.
सव्वा दोन फुटापर्यंत आहे ना?
हो, ही प्रभाववाली मूर्ती आहे, आडवा लोळ.
ओके ओके. हिची काय साईज आहे?
हे हे दोन फूट ते सव्वा दोन फूटच्या रेंजेस मध्ये आहेत.
अच्छा, दोन ते सव्वा दोन.
हो हो, हे सगळे लाईन पूर्ण दोन फूटच्या रेंजेस मध्ये आहे.
ओके, या सगळ्या लाईनीमधली. ओके ओके. त्यानंतर बघा हे सगळे ना दोन फुटाच्या रेंजमध्ये. हे बघ, तर आणखी पण पुढे दाखवतो बघा.
तर पुढे आपल्याला सावकार मूर्ती आहे.
मित्र बघा, समोर आहे ना सावकार मूर्ती.
सावकार पोज मध्ये आपण त्याला शृंगार केलेला आहे.
तर बघा मित्र किती सुंदर आहे सावकार पोस्ट मध्ये. बघा, पूर्ण वस्त्र वगैरे सर्व फेटा वगैरे सर्व काही लावलेलं आहे. हिची काय प्राइस असणार आहे आणि साईज किती आहे हिची?
ही फोर थाउजंड पर्यंत ही मूर्ती आहे.
फोर थाउजंड पर्यंत.
हा,
आणि साईज किती आहे हिची?
हिची साईज दोन फूट आहे.
दोन फूट आहे ना? ते मित्र दोन फुटाची आहे. बघा मित्र इथे महादेवच्या अवतारामध्ये पण आहे.
हिची साईज किती?
ही दोन फूटच्या रेंजेसमध्ये आहेत.
हे दोन फूटच्या रेंजमध्ये.
हो, हा,
ओके, तर मित्रांनो नॉर्मल आहे सगळे दोन फूटच्या रेंजमध्ये. आणि बघा ही ही कोणती?
ही रिद्धी सिद्धी मूर्ती आहे.
अच्छा, रिद्धी सिद्धी.
ते सध्या आम्ही कव्हर करून ठेवलेले आहेत.
ओके, तर मित्रांनो बघा रिद्धी सिद्धी.
हो, ते पेंटिंग पेंटिंग केलेल्या मूर्ती आम्ही कव्हर करून ठेवतो, जेणेकरून की त्याचा कलर्स वगैरे फेड ना असा म्हणजे व्हायला हवे म्हणून.
ओके, तर बघा मित्रांनो आणखी एक आहे बघा ही सजवलेली, धोतर वगैरे घातलेले आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीला. हे बघा ही पण.
सगळ्या मूर्त्या रेडी झालेल्या आहेत. म्हणजे सध्या कसं आहे, धूळ वगैरेचा ठिकाण आहे आपलं, मेन रोडवर कारखाना असल्यामुळे आम्ही ते पॅकिंग वगैरे प्रॉपर करून ठेवतो.
ओके
आता ओव्हरऑल अराउंड चारशे ते पाचशे मूर्त्या आपल्याकडे रेडी आहेत आणि इतर अजून हजार बाराशे मूर्त्या इन प्रोसेसमध्ये आहेत.
ओके ओके
त्या व्यतिरिक्त आपले आता सीझन येईल तेव्हा अजून दोन अडीच हजार मूर्त्या अजून रेडी होतील.
ओके, तर आणखी स्टॉकमध्ये गणपती आणखी असतील.
अजून स्टॉकमध्ये इन मेकिंग आहेत. आपल्या गोडाऊनमध्ये मूर्त्या अजून तयार होत आहेत.
ओके, तर मित्रांनो गोडाऊनचा तुम्हाला दाखवलं ना मी लास्ट टाइम त्यांचा, तिकडे आणखी पण गणपतीच्या मूर्त्या आहे आणि आणखी इथे गणपतीच्या मूर्त्या तुम्हाला आणखी बघायला भेटतील.
पण हे जे सॅम्पल
आणि आता सध्या तुम्ही दाखवतो ना ह्याच्यापेक्षा जास्त आणखी व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे बघायला. तर बघू शकता बघा इथे लाईनी बघा इथे खूप साऱ्या गणपतीच्या मूर्त्या आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा ही पण किती सुंदर आहे. तर बघा मित्रांनो इथे ना सहा इंचापासून ना तर दोन फुटापर्यंत ते दहा फुटापर्यंत तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्त्या मिळणार आहे. आज सध्या तरी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तिथे चार साडेचार फुटाच्या गणपतीच्या मूर्त्या किंवा दीड फुटाच्या आणि दोन फुटाच्या दाखवलेल्या. दहा फुटाच्या मूर्त्या वगैरे तुम्हाला बघायच्या असतील ना तर जसं जसं गणपती जवळ येतात ना कमीत कमी दोन एक तीन महिन्या अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर दहा फुटाच्या मूर्त्या पण इथे त्यांचा ऑर्डर पण घेतला जातो. आज सध्या तुम्हाला बघा इथे सगळे मी दोन फुटाचे दाखवले आहे, दोन फुटाचे तुम्ही ऑर्डर वगैरे देऊ शकता. आणि जसं जसं जवळ येईल ना गणपती तसे तुम्ही सार्वजनिक गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहिजे असतील ना त्यासाठी पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर बघू शकता इथे किती सुंदर सुंदर मूर्त्या आहे. अशी तुम्हाला तुमच्या मनानुसार तुम्हाला जशी पाहिजे तशी गणपती बाप्पाची मूर्ती इथे बनवून मिळणार आहे. त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांची सर्व कॉन्टॅक्ट डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन वगैरे चेक करू शकता.